नमस्कार मित्रांनो, सध्या यूट्यूबवर एकच चर्चा सुरू आहे, टेट 2025चा कट ऑफ किती लागेल? कोणी म्हणतं इतका लागेल, कोणी म्हणतं तितका लागेल. जणू काही यांच्याकडे भविष्य सांगायची सिद्धी प्राप्त झाली आहे. पण खरं सांगू, माझ्याकडे अशी कोणतीही जादुई शक्ती नाही की मी छाती ठोकून सांगेल की कट ऑफ इतका लागेल. ज्या दिवशी मला ही शक्ती मिळेल त्या दिवशी मी नक्कीच सांगेल. पण आज तुम्हाला खोट्या आशा दाखवून किंवा व्ह्यूज मिळवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाही. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहे जो कट ऑफपेक्षाही जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे प्रेफरन्स, पसंतीक्रम.
बऱ्याचदा काय होते, मुलांचे मार्क चांगले असतात किंवा ॲव्हरेज असतात, त्यांची तयारी असते की मी महाराष्ट्रात कुठेही नोकरी मिळाली तरी चालेल. पण प्रेफरन्स देताना ते अशा जिल्ह्याचे किंवा अशा शाळेची निवड करतात जिथे ऑलरेडी खूप जास्त हाय कट ऑफ लागतो, जाणे किंवा जाण्याची शक्यता असते. तिथे तर खरी गडबड होते. जर तुमचे मार्क बॉर्डरवरच असतील आणि तुम्ही फक्त हाय मेरिट लागणाऱ्या जागेलाच पसंतीक्रम दिले तर सिलेक्शन कसं होईल? त्यामुळे ज्याची तयारी एनिवेअर इन महाराष्ट्र आहे त्यांची प्रेफरन्स कसे लॉक करायचे हेच आपण आज बघणार आहोत.
50 प्रेफरन्स हे नक्कीच कमी आहेत, पण त्याचं योग्य नियोजन करून आपण 50 प्रेफरन्समध्येही आपली सिलेक्शन हे पक्कं करू शकतो. यासाठी आपल्याला प्रत्येक जिल्ह्यांचं कट ऑफ पाहावं लागेल, त्याचं ॲनालिसिस करावं लागेल. यासाठी आपण या चॅनलवरती संपूर्ण जिल्ह्यांचा कट ऑफ दाखवणार आहे. त्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण रत्नागिरी या ZPचं कट ऑफ पाहणार आहोत. यामध्ये प्रायमरी लेवलचे आपण मराठी मीडियमचं कट ऑफ पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. जनरलचे 151 जागा होत्या, त्यापैकी 241 भरल्या गेल्या, त्याचा कट ऑफ लागलेला आहे 115. जनरल वुमन 228 जागा होत्या, 228ही जागा भरल्या गेल्या, 114चा कट ऑफ लागलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन 114 जागा होत्या, एकही भरली गेली नाही. अंशकालीन 76 होत्या, त्याही खाली राहिलेल्या आहेत. प्रोजेक्ट अफेक्टेड 38 जागा होत्या, 38ही भरल्या गेल्या, 98चा कट ऑफ लागलेला आहे. अर्थक्वेक अफेक्टेडच्या 15 जागा होत्या, 15ही भरल्या गेल्या, 84चा कट ऑफ लागलेला आहे. स्पोर्टमॅनचा 38 जागा होत्या, फक्त 3च भरल्या गेल्या, 45चा कट ऑफ लागलेला आहे. SC 37 जागा होत्या, 33 भरल्या गेल्या, 110चा कट ऑफ लागलेला आहे. SC woman 32 जागा होत्या, 32ही भरल्या गेल्या, 107चा कट ऑफ लागलेला आहे. SC ex serviceman 16 जागा होत्या, 16ही खाली राहिल्यात. SC अंशकालीन 11 होत्या, 11ही खाली राहिल्यात. SC project affected 5 जागा होत्या, 5ही भरल्या गेल्या, 85चा कट ऑफ लागलेला आहे. SC earthquake अफेक्टेडच्या 2 जागा होत्या, त्यापैकी एक भरली गेली, 65चा कट ऑफ लागलेला आहे.
SC sportsman 5 जागा होत्या, त्यापैकी एक भरली गेली, 98चा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर ST 73 जागा होत्या, त्यापैकी 72 भरल्या गेल्या, 95चा कट ऑफ लागलेला आहे. ST woman 66 जागा होत्या, 66ही भरल्या गेल्या, 90चा कट ऑफ लागलेला आहे. ST ex serviceman 33 जागा होत्या, एकही भरली गेली नाही. ST अंशकालीन 22 जागा होत्या, एकही भरली गेली नाही. ST project affected 11 जागा होत्या, त्यापैकी 7 भरल्या गेल्या, 46चा कट ऑफ लागलेला आहे. यामध्ये पाहू शकता तुम्ही ST project affected 46चा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर ST earthquake affected 5 जागा होत्या, 5ही खाली राहिलेल्या आहेत. ST sportsman 11 जागा होत्या, 11च्या 11ही खाली राहिलेल्या आहेत. OBC 43 जागा होत्या, 35 भरल्या गेल्या, 116चा कट ऑफ लागलेला आहे. OBC woman 40 जागा होत्या, 40ही भरल्या गेल्या, 114चा कट ऑफ लागलेला आहे. OBC ex serviceman 20 जागा होत्या, 20ही खाली राहिल्यात. OBC अंशकालीन 13 जागा होत्या, 13ही खाली राहिल्या. त्यानंतर OBC project affected 7 होत्या, 7ही भरल्या गेल्या, 100चा कट ऑफ लागलेला आहे. OBC earthquake affected 3 जागा होत्या, 3ही खाली राहिल्यात. OBC sportsman 7 जागा होत्या, त्यापैकी एक भरली गेली, 87चा कट ऑफ लागलेला आहे. VJA 20 जागा होत्या, 20ही भरल्या गेल्या, 112चा कट ऑफ लागलेला आहे. VJA woman 18 जागा होत्या, 18ही भरल्या गेल्या, 106चा कट ऑफ लागलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन आणि अंशकालीनच्या जागा खाली राहिलेल्या आहेत. प्रोजेक्ट अफेक्टेडच्या 3 होत्या, 3ही भरल्या गेल्या, 100चा कट ऑफ लागलेला आहे. अर्थक्वेक अफेक्टेडच्या एक जागा होती, ती खाली आहे. स्पोर्ट्समॅनचे पण खाली राहिल्यात. त्यानंतर SBC 3 जागा होत्या, 3ही भरल्या गेल्या, 119चा कट ऑफ लागला आहे. SBC woman 3 जागा होत्या, 3ही भरल्या गेल्या, 120चा कट ऑफ लागलेला आहे. NTC 7 जागा होत्या, 5 भरल्या गेल्या, 128 कट ऑफ लागलेला आहे. NTC woman 6 जागा होत्या, 6ही भरल्या गेल्या, 120चा कट ऑफ लागलेला आहे. NTC ex serviceman 3 जागा होत्या, 3ही खाली, अंशकालीनच्या पण खाली राहिलेल्या आहेत. प्रोजेक्ट अफेक्टेडची एक होती, तिचा कट ऑफ 117 लागलेला आहे. NTC sportsman एक जागा होती, एक ती भरली गेली, 97चा कट ऑफ लागलेला आहे. NTD एक 12 जागा होत्या, 11 भरल्या गेले, 119चा कट ऑफ लागलेला आहे. NTD woman 12 जागा होत्या, 12ही भरल्या गेल्या, 115चा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर NTD ex serviceman 6 जागा होत्या, अंशकालीन 4 जागा होत्या, त्या खाली राहिलेल्या आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड 2 होत्या, दोन्ही भरल्या गेले, 113चा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर NTD sportsman 2 जागा होत्या, दोन्हीही भरल्या गेल्या, 91चा कट ऑफ लागलेला आहे. EWS 32 जागा होत्या, 25 भरल्या गेल्या, 115चा कट ऑफ लागलेला आहे. EWS woman 30 जागा होत्या, 30ही भरल्या गेल्या, 113चा कट ऑफ लागलेला आहे.
एक्स सर्व्हिसमॅन आणि अंशकालीनच्या जागा खाली राहिलेल्या आहेत. स्पोर्ट प्रोजेक्ट अफेक्टेडच्या 5 जागा होत्या, 5ही भरल्या गेल्या. 105चा कट ऑफ लागलेला आहे. अर्थक्वेक अफेक्टेडच्या 2 जागा होत्या, दोन्हीही भरले गेले. 89चा कट ऑफ लागलेला आहे. अशा प्रकारे एकूण 1451 जागा होत्या, त्यापैकी 1010 जागा भरल्या गेलेल्या आहेत. आता आपण कोणत्या विषयाला कोणत्या वर्गांसाठी ह्या जागा भरल्या गेल्या ते पाहूया. आता विषयावाईज पाहायचं ठरलं तर अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणजे फक्त DLED झालेले विद्यार्थी, ते पहिली ते पाचवीसाठी ऑल सब्जेक्ट इंग्लिश मीडियमसाठी 43 जागा होत्या, 10 भरल्या गेल्या, त्याचा कट ऑफ लागलेला आहे 101. अंडर ग्रॅज्युएट पहिली ते पाचवी ऑल सब्जेक्ट मीडियम मराठी 989 जागा होत्या, त्यापैकी 749 जागा भरल्या गेल्या आहेत. ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8 English medium all subject English 86 जागा होत्या, 86 भरल्या गेल्या. 6 ते 8 मराठी मीडियमच्या 333 जागा होत्या, 165 भरल्या गेल्या. पुढील व्हिडिओ कोणत्या जिल्ह्याच्या कट ऑफवर बनवू कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.